शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे मागणीसाठी महाविकास आघाडीच्या आमदारांचे विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन. या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केले. कापसाच्या झाल्या वाती, सोयाबीनची झाली माती, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा धक्काच असो, अशा जोरदार घोषणाबाजी करत व हातात सोयाबीन तुरीची रोप, गळ्यात कापसाच्या बोंडांच्या माळा घालून महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारविरोधात आंदोलन केले.
कापसाच्या झाल्या वाती, अरे ह्या वाती आणि माती बघणाऱ्या या सरकारचा, अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, या शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय.